नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगरामध्ये जनसेवा सेवाभावी संस्था यांच्या वतीने दक्षता पोलीस क्वार्टर या ठिकाणी स्वच्छता करण्यात आली. स्थानिक नागरिकांची प्रतिक्रिया.
साफ सुथरी हो गया, गंदगी निकल गया करके.
अच्छा हो गया, बच्चों लोग को ले जाने में बहुत अच्छा हो गया, साफ सुथरा हो गया। इधर से जाने में बहुत गंदगी रहता था, बच्चों लोग को ले जाने में बहुत तकलीफ रहता था, इसलिए बहुत अच्छा हो गया. बच्चों लोग के ले जाने में अभी मेरे को बहुत अच्छा लग रहा है.
बरं झालं घाण साफ केली आहे. लय तकलीफ होत होती, लय वास येत होती, रात्रभर वास येत होती, रात्रंदिवस लय वास येत होती.
काकड साहेबांचं खूप आमच्यावर आम आमच्यावर आभार आहे की त्यांनी त्यांच्या अथक प्रयत्नाने इथली घाण रोगराई होण्यापासून वाचली. श्रीमती सुरेखाताई घुगे यांच्या प्रयत्नाने इथे जेवढं स्वच्छता झाली, स्वच्छता मोहीम राबवली ती खूप अगदी चांगल्या प्रकरणाने प्रकरणातून झाली आणि इथे रोगराई पसरलेली, काही इथले स्थानिक गुंड याला आळा घालत होते, परंतु त्यांनी त्याला पण वचक बसवला आणि इथलं इथे कुणीच कामं करू शकत नाही असं प्रत्येकाने हात वर केलेले. पण साहेबांच्या मदतीने इथे एवढं मोठं जे उभारलंय, जे पत्र्याचं शेडिंगचं काम झालं आणि काही लोकांना ती मदतच झालेली आहे. भरपूर प्रमाणात कचरा घाणीचं इतकं वास्तव्य, इतकी दुर्गंधी सुटलेली की सगळ्यांना माहिती आहे. आम्ही ते फोटो हे पण पाठवलेले आहे की कोण करतं आणि कोण नाही करतं. इथे फक्त लोक आहेत ना तोंड मजा बघायला येतात आणि आडकाठी घालायला येतात, बाकी कामं तर काहीच करत नाही, हात वरती करतात. पण त्यांना एवढा अक्कल नाही की आपण लहान मुलांचा किंवा इथल्या स्थानिक लोकांचा विचार करायचा की जे गरीब आहेत, हातकामगार आहेत, की जे काम मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचं पोट भरतात. आणि हे पाऊल साहेबांनी उचललं ना, त्यांचं मी खूप खूप आभार मानते. सुरेखाताईंचेही मी खूप आभार मानते की त्यांनी ही खूप मोठी जोखीम घेतली, कारण इथे गुंडा लोकांची खूप मोठी हे चालू आहे, मोहीम चालू आहे आणि ते गरीब लोकांना आहे ना दबवण्याचा प्रयत्न करतात आणि स्त्रियांना पण ते करू देत नाही, ते कुणालाच कामं करू देत नाही. पण त्यांच्या ह्या धाडसाला मी सलाम करते आणि त्यांनी हे काम केलंय ना, खूप वाखाणण्याजोगं आहे. मी त्यांचे खूप आभार मानते.
नमस्कार. या ठिकाणी दक्षता विभागामध्ये जी एवढी घाणेरडी परिस्थिती होती, या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला जो त्रास होता, त्या घाणी प्रकरणामुळे इथे एक लहान बाळाचा मृत्यू पण गेलेला आहे. परंतु जनसेवा संस्थेचे अध्यक्ष मुकुंद काकड व घुगेताई यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने आज या जागेवर जे पूर्ण कंपाऊंडला जे पत्र्याचं काम केलं आहे ते मुकुंद काकड यांच्या प्रयत्नाने झाले. आणि खऱ्या अर्थाने आज लोक पण त्यांचं गुण गातात की खरी परिस्थिती या इथून या भा भागामध्ये येताना एकदम बेकार वाटायचं, एवढी घाण परिस्थिती या ठिकाणी होती. परंतु ते कंपाऊंड केल्यामुळं आज इथले सगळ्या लोकांचे चांगला रिस्पॉन्स आहे, जेणेकरून हेच लोकांच्या कामं करण्याकरिता जनसेवेचे खरं काम मी तर मानतो. अशा अनेक कामं रमाबाई कॉलनीमध्ये आहेत, ते आपण आपल्या सं संस्थेच्या माध्यमातून राबवू शकतो.
काकड साहेबांनी इकडच्या रहिवाशांसाठी खूप चांगली मदत केली. कचऱ्याच्या ढिगाऱ्याखाली खूप रोगराई पसरत होती आणि इकडं ना शांतीसागरवाले लक्ष देत ना कोणी लक्ष देत होतं, तर काकड साहेबांच्या आणि गुगेबाई गुगे मॅडमच्या प्रयत्नाने हे काम चांगलं झालं.
आज घाटकोपर परिसरात रमाबाई आंबेडकर नगर ट्रॅन्झिट कॅम्प हे जे म्हणजे ब्लॅक लिस्टवर नाव होतं, ते आज ज्या बाळाचा ह्या ठिकाणी मृत्यू झाला होता, पण हे इथल्या रहिवाशांनी किंवा या ट्रॅन्झिट कॅम्पच्या लोकांनी माननीय मुकुंद काकड साहेबांच्याकडे जाऊन विनंतीला विनंती करून आज मुकुंद काकड यांनी स्वतःच्या स्वखर्चाने हे शेड शेडचं काम करण्यात आलं. मुकुंद काकड साहेबांनी आपल्या स्वखर्चाने हे <clears throat> पत्र्याचं शेड मारून लोकांचं जो जो धोक्यात होता त्यांनी ते त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी स्वखर्चाने ते काम केले केले आहे. मी त्यांच्या रमाबाई कामराच्या वतीने व घाटकोपर पूर्वाच्या वतीने मी त्यांचं हार्दिक आभार मानतो. जय भीम.
इथं या परिसरामध्ये पूर्ण दुर्गंधी पसरलेली. जेव्हा आम्ही इथे शौचालयाच्या उद्घाटनासाठी आलेलो तेव्हा या रस्त्याने जायला सुद्धा होत नव्हतं, इतकी घाण आणि कचरा होता. हा संपूर्ण कचरा साफसफाई करून आम्ही कंपाऊंड तात्पुरतं कंपाऊंड वॉल करून दिलेलं आहे, जेणेकरून इथे रहिवाशांना जो कचऱ्याच्या वासाचा जो त्रास होत होता तो भविष्यात होणार नाहीये. आणि आम्ही शांतीसागर आणि दक्षता सोसायटीला विनंती करतो की म्हाडाच्या माध्यमातून किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून इथं मजबूत कंपाऊंड वॉल आतल्या साईडने बांधून घ्या, कारण इथे एक लहान बाळाचा सुद्धा मृत्यू झालेला आहे न- न- प- इथे विहीर ह्याच्यामध्ये विहिरीत पडून, टाकीत, पाण्याच्या टाकीत पडून. अशी दुर्दैवी घटना पुढे घडू नये म्हणून आपण हे कंपाऊंड वॉल केलेलं आहे. रहिवाशांचा प्रचंड इथे उत्साह आहे, प्रचंड त्यांचे त्यांचं योगदान आहे आपल्या काम करण्यासाठी, सहकार्य आहे त्यांचं. आणि आम्ही असंच जनसेवेच्या माध्यमातून आवाहन करतो, जिथे जिथे रमाबाई नगर एकशे पंचवीस वार्ड किंवा एकशे तेहतीस वार्डमध्ये काही तक्रारी असतील, काही समस्या असतील, ते आम्ही सॉल्व्ह करू.